ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवलीलामृत अध्याय 12वा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्रवर्ण, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ पूर्ण, स्त्री, बाल, वृद्ध व तरुण सर्वी शिवकीर्तन करावे. शिवस्मरण नावडे अनुमात्र, तो अत्यंत जाहुनी अपवित्र, तो लेईका वस्त्र अलंकार जीवी प्रेत शृंगारिले. तेने भक्षिले जे अन्न तैसे पशु भक्षिती यथेष्ट तृण. जैसे मयुरांगी नयन तैसे नेत्र तयाचे. वल्मीक छिद्रवत कर्ण द्रुम शाखावत हस्तचर चरण त्याची जननी व्यर्थ जाण येऊन वांझ झाली. तो शिवभजनाविन तो जावे समुद्रात बुडून अथवा स्मरण करो वडवाग्र का सर्प देखो तयासी. तरी श्रवणी धारावी आवडी जैसी पिपीलीला गुळाशी न सोडी अर्ध तुटे परी न काढी मुख तेथुनी सर्वदा. की चुकता बहुत दिसे सुत तेवढाच पोटी प्रीतिवंत तो त्याची शुभवार्ता ऐकता अकस्मात धावती माता पिता देवी अमृतावनी वाढ गोष्टी लागली कर्णास गोड तैसे कथा श्रवणी त्यांचे न पुरे कोड सर्व टाकोनी जाईले. गावास गेला प्राणनाथ प्रिय पतिव्रता पाठ पाहत तो पत्र आले अकस्मात धावे श्रवण करावया. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ असणार आहे श्रावण महिन्यात ग्रंथ पठण करण्याविषयी असणार आहे. ती व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. निदर्शनाशी सापडे धन की जन्मांधाशी आले नयन की तृष्णेने जाता प्राण जीवन शीतळ मिळावे. ऐसे ऐकवया कथा पुराण धावावे सर्व काम टाकून चिंता निद्रा दूर करून श्रवणी सादर बैसून. वक्ता पंडित चातुर्य खानी नमावा तो सद्गुरु म्हणून की हा शंकरची मानुनी घरी पूजनी आदर. सुरभीच्या स्थानातुनी अवदरा सुटती जैसा सुधासरधारा तैसा वक्ता वदता शिवचरित्रा कर्णद्वारे भाषिजे. वक्ता श्रेष्ठ मानावा अत्यंत न पुसावे भले भलते वाखंड मत नसते कुतर्क घेऊन चित्त न शिणवावे सर्वता. न कळे तरी पुसावे आदरे सांगेल ते श्रवण करावे सादरे. उगेल छळिता पामरे तरी ते पिशाच जन्म पावती. वक्ताशी छळती अवधारा तरी दोष घडे त्या नरा. पुराणिक वेगळे नमस्कारा न करावे सभेत कोणाशी. मध्येच टाकुनी कथा श्रवण उगाच गणे जाय उठोन तरी तो अल्पायुष्य जाण. संसारी आपदा बहु योगी कुटील खळ पापी धूर्त तो मुख्य श्रोता न करावा यथार्थ. दुग्ध पिता सर्वांगी पुष्ट होत परी नवज्वरिता विषमते जे. तैसा श्रवणी बैसोन कृतक घेओ तरी कथा खंडन त्याचे व्यर्थ गेले श्रवण नरकाशी कारण पुढे केले. कथेत न बोलावे इतर मन करावे एकाग्र कथेची फलश्रुती साचार तरीच पावती पैसता. वस्त्रे अलंकार दक्षिणा सहित वक्ता पूजावा प्रीती अत्यंत धन देता कोश बहुत भरे आपुला निर्धरी. रत्न देता बहुत नेत्र होती प्रकाशवंत अलंकारे प्रतिष्ठा अत्यंत श्रोत्यांची वाढतसे. एव पूजिता षोडशोपचार तेने तुष्टमान होय उमावर. जे जे पदार्थ अर्पावे साचार त्यांचे कोटी गुणे प्राप्त होती. त्याची कथा नाही दरिद्री शेवटी स्वपदा नेईल भालचंद्र. कथेशी येता पावले टाकीत निर्धार पापसंहार पदोपदी. मस्तकी उष्णीव घालून ऐकती तरी जन्मांतरी बालपक्षी होती. म्हणाल उष्णी उनिष्म काढिता न ए सभे प्रती तरी मुख्य पल्लव सोडावा. जे विडा घेऊन ऐकती तरी यमकिंकर त्याशी जाचिती नाना यातना भोगाविती. मूळ व्यास वचन प्रमाण हे. एक बैसती उणे श्रवणी निद्रा मोडावी बहुत प्रकारे करुणी. अंतर सद्द नेत्री यावे पाणी मग निद्रा कैची फल. वरी जीवन का व्यर्थ लावून ऐसे एकांती द्रव्य आपले वर्ण ते घडता आचरण निद्रा न हे प्राणया. निद्रा लागली दारुण तरी उभे ठाकावे कर सोडून निद्रा न ए तो उपाय करून मुख्य श्रवण करावे. वक्ता हुनी उंच आसन तक्ता तेथे न बसावे धरुनी अहंता न मानिनी ते काग तत्वता जगपुरुष भक्षिती. मित्रांनो, श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यात सर्वांनी उपवास करायला पाहिजे, कारण श्रावण महिना हा असा आहे की तो आपल्या शरीरासाठी पचन म्हणजे आपल्या शरीराला पचनासाठी थोडा कठीण असतो. त्यामुळे या श्रावण महिन्यात मांसाहार करू नये असे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तसेच आपल्या माशांचा सुद्धा प्रजनन काळ असतो, त्यामुळे त्या काळात मासे न खाल्ले तर उत्तम असते, कारण त्यांची या वेळेत त्यांची वाढ होत असते. तर मला सर्वांना असे सांगायचे आहे की श्रावण महिन्यात कोणीही मांसाहार करू नये, एवढीच मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.
करिता कथा पुराण श्रवण भक्ती वैराग्य ते अंगी पूर्ण यदर्थी कथा सुगन जाण जेणे अनुताप उमजे मनी. दक्षिणेकडे ग्राम एक अमंगल त्याचे नावे मुळीच बाष्कळ सर्व धर्म विवर्जित केवळ स्त्री पुरुष जारकर्मी धर्म नाहीच अनुमात्र अनाचारी परम अपवित्र जपतप विवर्जित अग्निहोत्र वेदशास्त्र कैचे तेथे वेद आणि शास्त्र हे विप्राचे भय नेत्र एक नाही तरी साचार एकाक्ष तयाशी बोलजे वेदशास्त्र भय उभयहीन तो केवळ अंधशी जाण असो त्या नगरीचे लोक संपूर्ण सर्व लक्षणी अपवित्र तस्कर चहाड आणि जार मद्यपी मार्गज्ञ दुराचार माता पिता यांचा द्रोह करणार सर्व दोषयुक्त जे त्या ग्रामीचा एक विप्र नामतयाचे विदुर वैशेषी अर्थ अहोरात्र कामकर्दनी लोळत त्याशी स्त्री बहुला नाम तीही जारिणी अपवित्र परम ऐसे जाराशी असता सकाम भ्रतारे जपुनी धरिले.
मित्रांनो, शिवलीलामृत हा ग्रंथ संस्कृतमध्ये आहे. हा खरोखर हा ग्रंथ वाचण्याने मनाला एक प्रकारची शांती मिळते आणि प्रसन्न वाटतो. तर मला सर्वांना एकच विनंती आहे, सर्वांनी हा ग्रंथ पठण करावा. तुम्हाला देखील मनशांती प्राप्त होईल.
एक नाही तरी साचार एकाक्ष तयाशी बोलजे वेदशास्त्र भय उभयहीन तो केवळ अंधशी जाण असो त्या नगरीचे लोक संपूर्ण सर्व लक्षणी अपवित्र तस्कर चहाड आणि जार मद्यपी मार्गज्ञ दुराचार माता पिता यांचा द्रोह करणार सर्व दोषयुक्त जे त्या ग्रामीचा एक विप्र नामतयाचे विदुर वैशेषी अर्थ अहोरात्र कामकर्दनी लोळत त्याशी स्त्री बहुला नाम तीही जारिणी अपवित्र परम ऐसे जाराशी असता सकाम भ्रतारे जपुनी धरिले जार जपाळा सत्वर तीस प्रकारे दिदला मार यथेच्छ लक्ता मुष्टी प्रहार देता बोले काय ते म्हणे तू झालीस ती जार मीही तेची करी ती निरंतर मग बोले तो विप्र विदुर तुवा द्रव्य अपार वेळशी ते द्रव्य दे मज लागुनी मी देईन वारांगणेशी नेऊन मी म्हणे मी देऊ कोठून ऐकता मारी पुढती ते मग तिचे अलंकार हिरोनी घेत घरची सर्व संपत्ती नेत ते वारांगणेशी देत तेही समर्पी जाराते ऐसे दोघीही पापे आचरत तो विदुर विप्र पावला मृत या यमदूती नेला मारित बहु याचिती तयाते.
कुंभी पाकादी परम दुःख भोगुनिया तो शतमूर्ख. मग विंध्याचलाच्या दरीत देख भयाचा पिशाच झाला. आळे पेळे अंगाशी देत हिंडे क्षुधा तृषा पीडित. रक्तवर्ण अंग त्याचे समस्त जेवी शेंदूर चर्चिला. वृक्षाशी घेत टांगून सर्वेची की देत फिरेवन. रक्तपीती भरून सर्वांग त्याचे नासले. कंटकवन परम दुर्धर न केळे कदा न मिळे कदा फलमूळ आहार. आपुल्या पापाचे भान समग्न भोगे विदुर विप्रतो. इकडे बहुला धवरहित एक होता तेशी सुत. तो कोणा पासून झाला त्वरित ते स्मरण नाही तेसी. तव आले शिवरात्र पर्व गोकर्ण यात्रेस चालले सर्व. नाना वाद्य वाजती अभिनव ध्वजा पताका मिरवती. शिवनामे गर्जती गर्जती दास वारंवार करती घोष. कैचा उरेल पापलेश सर्वदा निर्दोष सर्वजन. त्यांच्या संगती बहुला निघत सर्व निघून धाकटा सूत. गोकर्ण क्षेत्र देखिले पुण्यवंत झाले पुनित सर्वजन. बहुलेन स्नान करुनी घेतले महाबळेश्वराचे दर्शन. पुराण श्रवण बैसली येऊन तो निरूपण निकाली. जी वनिता जारीन तीस यमदूत नेते धरून रोगपरिघ तप्त करून स्मरगृहा माझी घालिली. ऐसे बहुला ऐकोनी भयभीत झाली ते क्षणी. अनुताप अंगी भरोनी रडू लागली अट्टाहसे. मग पुराणिकासी समस्त आपुला सांगे वृत्तांत. झाले जे जे पापाचे पर्वत ते निजमुखे उच्चारी. अंतकाळ यमकिंकर ताडन करतील मज अपार. ते वेळीच मज कोण सोडविणार दुःख अपार सोसू किती. स्वामी माझे कापती शरीर काय करू सांगा विचार. गळा पाश घालून यमकिंकर करीती मार तप्तशस्त्रे. नाना परी विटंबतिती असी पत्रवणी हिंडवती. उपराटे बांधुनी टांगती नरककोंडी अधोगत. ताम्रभूमी तापावून त्यावरी लोलविती नेऊन. तीक्ष्ण शस्त्र आणून पाटा पोटा माझी खोविती. तीक्ष्ण धूम्र करून वरी टांगती नेऊन. भूमीत मज रोवून तप्तशरे का सप्तशरे मारकी करीती. तप्त शूळावरी घालती पायी चंडशिळा बांधती. महा नरकी बुडवती सोडवी कोण तेथुने.
तर मित्रांनो, श्रावण महिन्यात ग्रंथ पठण कसे करावे याची व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. मित्रांनो, खरोखर ग्रंथ वाचल्याने मनाला एक शांती निर्माण होते, एक ऊर्जा मिळते. तर सर्वांनी, माझे असे म्हणणे आहे की सर्वांनी ग्रंथपठण करायलाच पाहिजे. खरोखर तुम्हाला देखील खूप छान वाटेल. ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवा की व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.